हाय, नमस्कार सगळ्यांना. तर लाडक्या बहिणींसाठी हा व्हिडिओ खास आहे, सगळ्यांनी बघा आणि भावांनी पण बघा आणि बहिणींनी पण बघा. तर ह्यांच्यासाठी, लाडक्या बहिणींसाठी तर खासच आहे व्हिडिओ हा, एकमेकींना शेअर करा. तर आजचा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. तर महत्त्वाच्या विषयावर, लाडक्या बहिणींच्या विषयावर मला बोलायचं. मी 2-3 दिवस झालं बातम्या बघते, मला अपडेट पडते बरं का. तर मी म्हणलं टायटल बघून पुढं नको जायला, ही काय बी टायटल देतात ना, त्याच्यामुळं मी आत शिरले. तर जे डोक्यात होतं तेच टायटल मला म्हणजे ऐकायला आतमध्ये. तर लाडक्या बहिणींचा हप्ता बंद होणार. मी काय आता शॉर्टकटमध्ये सांगते तुम्हाला सगळं, म्हणजे कारण तुम्ही तर बघतच असताल. फक्त मला ह्याच्यावर काहीतरी बोलायचं आहे. मी काय बातम्याचं तिथलं उचलून इथं कंटेंटना मांडत नाही. फक्त मला ह्याच्यावर काहीतरी रिॲक्शन म्हणून काहीतरी बोलायचं आहे, म्हणून मी ह्याच्यावर व्हिडिओ बनवायला लागले. तर बघा, आता काय मध्ये 2-3 दिवसापूर्वी सांगितलं होतं का अंगणवाडी सेविकांना सांगण्यात येणार आहे का प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन चेक करा. ते काय असेल मला एवढं इंग्लिश येत नाही, तर म्हणजे त्याचा अर्थ हाच होतो का प्रत्येकाच्या घरी जाऊन चेक करायचं का गाडी गाडी आहे का नाही, ते प्रत्येकाच्या घरी गाडी एखादी तरी आहे का नाही असं चेक करायचं. आणि मागं काय होतं पहिलं, म्हणजे मागच्या महिन्यात काय होतं, मुलाच्या किंवा कोणाच्या हाता काय म्हणतात त्याला नावावर गाडी असेल तर चेक करायचं, नाही तर महिलांच्या नाही. आता प्रत्येक महिलांच्या घरात गाडी आहे का हे चेक करायला लावले. तर बघा, सिटी तर आहेच आहे गाडी, पण ज्या 10 फुटा म्हणजे काय म्हणतात त्याला 10 किलोमीटरवर जी गाव सोडून 10 किलोमीटरवर जी राहतात कुटुंब, त्यांच्याकडं काम करून बायका काम करून रानात खुरपाय जाऊन, आया म्हणा बायका म्हणा, रानात खुरपाय जाऊन, असलं ऊन पडते असल्या उन्हात रानात खुरपाय जाऊन हप्त्यावर का होईना गाडी घेऊन देतात लेकाला किंवा नवऱ्याला, बरोबर. आणि बायका इथं सिटीत धुणं भांडी करायला जातात, भाजीपाला विकायला जातात ठेशननी रोज रेल्वेने, किंवा धुणं भांडी करायला जातात रोज, सिटीत पण खुरपाय ह्याला जातात. जी म्हणन ती कामं करतात लेडीज बायका. कशासाठी करतात की आपल्या पण लेकाची हवस व्हावा, गाडी व्हावा, किंवा आपल्या बी नवऱ्याला गाडी असावा म्हणून हवस करतात. आणि लांबच्या आता आमचं तर गाव, मी तर इथं जवळ राहते म्हणून थोडा विषय गावात प्रत्येक गोष्टीला गाडी लागत नाही, त्याच्यामुळे आमच्या घरात काय गाडी नाहीच आहे म्हणा. आणि माझ्या घरात गाडी असते तरी मी हाच विषय बोलली असते. आता आमचं गाव म्हणजे आमचं जे घर आहे ते आमची वस्ती 2 किलोमीटर असं, तिथं ना की रिक्षा जात नाही. रिक्षा स्वतःचा केला का रिक्षा इथून स्टँडवरून तर रिक्षा 100 रुपये घेतो फक्त सोडून येण्यासाठी. जर त्याच रिक्षात माघार यायचं म्हणलं तर 250 रुपये घेतो.